श्री स्वामी समर्थ. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचं गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. गुळाची गोडी त्याला तिळाची जोडी, नात्याचा गंध त्याला स्नेहाचा बंध. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. गुळाप्रमाणेच गोड सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या वर्षीची मकर संक्रांत म्हणजे 2024मध्ये येणारी मकर संक्रांत ही किती तारखेला असणार आहे याच विषयीची संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर संक्रांत ही कशावर बसलेली आहे, कुठल्या दिशेने जात आहे, तिचे वाहन व तिने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, त्याचबरोबर या दिवशीचा पुण्यकाल व फल हे काय असणार आहे आणि या दिवशी आपल्याला महत्त्वाची कोणती दानधर्म ही करायची आहे आणि कोणती कामे ही वर्ज्य करायची आहे या विषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मकर संक्रांत हा आपल्या भारतातील वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जाणारा हा सण आहे. याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण 3 दिवस संक्रांतीचे ही साजरी करत असतो. यामध्ये पहिला म्हणजेच भोगी असते, नंतर संक्रांत असते आणि नंतर तिसरा दिवस म्हणजे किकरात आपण ही साजरी करत असतो. भोगीच्या दिवशी आपण वेगवेगळ्या भाज्यांची मिक्स भाजी ही तयार करतो. बाजरीची भाकर तिला तीळ लावून आपण ही बनवून ही खात असतो. त्यानंतर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा हा सण आहे. काही भागांमध्ये या दिवशी स्त्रिया ही वाण म्हणजेच वेगवेगळी जी यामध्ये वाण तयार करून ही देवाच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा सामूहिकरित्या ही वाण देण्याची पद्धत असते. यामध्येच आपण तिळगुळाचे लाडू तयार करून हा सर्वांना देत गोड गोड बोला अशा शुभेच्छा देत संक्रांत ही साजरी करत असतो. याचबरोबर ह्या वर्षीची जी संक्रांत आलेली आहे ती 15 जानेवारी सोमवारी असणार आहे. त्याचबरोबर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सोमवारी 15 जानेवारी 2024 सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे सकाळी 7:17 ते रात्री 6:20 असणार आहे. याचबरोबर आपल्याला माहिती आहे दरवर्षी पौष महिन्यामध्ये सूर्यदेव जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांत ही साजरी करत असतो. हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. हिंदू धर्माच्या ग्रंथानुसार सूर्यदेव उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशी येते. सनातन धर्मात सूर्याच्या उत्तरायणाचे विशेष महत्त्व आहे. यामुळे मकर संक्रांतीचा हा शुभ दिवस म्हणजेच भाविक पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करतात. यामध्ये आपल्याला या दिवशी वेगवेगळी पूजाही करायची असते, दान करायचे असते, जप आपण या दिवशी करू शकतो. या दिवशी आपण मोक्षप्राप्तीसाठी वाहत्या पाण्यामध्ये पितरांना तिलांजली अर्पण जर केली तर यामुळे आपल्याला पितरांचा कृपा आशीर्वाद हा मिळत असतो. अशी वेगवेगळी शुभ कामे आपल्याला या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर या वर्षीची जी मकर संक्रांत आहे तिचं वाहन घोडा असणार आहे, उपवाहन सिंह हा आहे. वस्त्र तिने काळे परिधान केलेले आहे. तसेच हातामध्ये तिने शस्त्र म्हणून भाला हा घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध आहे. वासाकरिता तिने हातामध्ये दुर्वा घेतलेले आहे. जातीने ब्राह्मण आहे. वार नाव तिचं घोर आहे. नक्षत्र नाव महोदरी आहे. तसेच ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. त्याचबरोबर तिचा एकूण समुदाय मुहूर्त हा 15 असणार आहे. अशा प्रकारे हे ज्या सर्व वस्तू संक्रांतीने परिधान केलेल्या आहे किंवा तिने ज्या वस्तूवरती ती आलेली आहे, या सर्व वस्तू यावर्षी महाग होतात असे आपल्याकडे मान्यता आहे. याचबरोबर आपल्याला या दिवशी काही वस्तूंचे दान हे करायचे आहे. यामध्ये नवे भांडे तुम्ही दान करू शकता, गाईला घास देऊ शकता, जे कुणी ज्यांना अन्नाची गरज आहे अशा व्यक्तींना अन्नदान करणे, तीळ दान करणे, तुम्हाला शक्य असेल तर सोने किंवा भूमी दान करणे, गाय आणि वस्त्र अशी वेगवेगळ्या वस्तू आपल्याला या दान करायचे आहे. त्याचबरोबर काही वर्ज्य कामेसुद्धा ही आपल्याला या वेळेमध्ये पाळायचे आहे. त्यामध्ये तुम्ही दात न घासणे, कठोर न बोलणे किंवा वृक्ष गवत तोडणे, गाईला म्हशीला धार न काढणे अशी आणि कामविषयक वासना सेवन म्हणजेच हे वेगवेगळी कामे आपल्याला या पुण्यकालामध्ये वर्ज्य करायचे आहे. अशा प्रकारे ह्या वर्षीची जी मकर संक्रांत आपल्याला साजरी करायची आहे. या वर्षीच्या मकर संक्रांतीविषयीची माहिती ही सांगण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर थोडा जरी युजफुल वाटला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून कळवायला विसरू नका. जर आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा.